तर बघा तर बघा प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली, विषय दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरील कार्यरत शिक्षकांच्या बदलीबाबत. उपरोक्त विषयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पटापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड, बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत वरील संदर्भे शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या. त्यानुसार या कार्यालयाकडे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर अर्ज स्वीकारण्याची कारवाई सुरू असून प्राप्त अर्जामधील पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची कारवाई यथावकाश पूर्ण होईल. यास्तव संदर्भे शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर एक वरील प्रमाणे कंत्राटी नियुक्ती करण्याची असेल, सदर शाळेवरील एक पद रिक्त असणं आवश्यक आहे. यास्तव सदर शाळेवरील एका शिक्षकाची बदली खालील तरतुदीनुसार करणं अनिवार्य आहे. कार्य दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची बदली करणे. दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असेल तर सेवाज्येष्ठ शिक्षकाची प्राधान्याने बदली करणे. दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास नसतील तर सेवा कनिष्ठ शिक्षकाची प्राधान्याने बदली करणे. वरील कार्य प्रक्रियेस्तव संचमय सन दोन हजार तेवीस चोवीसनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची व सदर शाळेवर कार्यरत शिक्षकांची यादी या पत्रासोबत विविध नमुन्यामध्ये जोडली आहे. सबब सदर बाबत आपण सूचित करणे करण्यात येते की सदर शाळा शाळा संबंधित माहितीमध्ये कोणते बदल करू नये, परंतु शाळेवर कार्यरत शिक्षकांची माहिती तपासून आवश्यक ते बदल करून विविध नमुन्यात माहिती कार्यालयात एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस अखेर सादर करावी. सदर माहितीसाठी संबंधित शिक्षकाकडून घ्यायचा विकल्पाचा नमुना पत्रासोबत जोडण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे की कंत्राटी शिक्षक भरती तिथे चालू झालेली आहे आणि शिक्षकांच्या दोनपैकी एका शिक्षकाची बदली करणं गरजेचं आहे. दहा हजार पटसंख्या असेल तर. तुम्हाला माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.